अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या ऐतिहासिक निर्मितीनंतर प्रथमच मराठी चित्रपटाच्या रुपेरी पडद्यावर भव्य दृश्यांमधून रामलल्लाच्या मूर्तीचं दर्शन चित्रपट रसिक भक्तांना घडणार आहे. चांदण्याच्या तेजाने झळाळणारी मूर्ती, भक्तांच्या हृदयात विश्वास जागवणारे रामलल्लाचे मोहक हास्य आणि त्यांचे करुणामय डोळे हे सगळं प्रेक्षकांना त्यांच्या श्रद्धेच्या गाभाऱ्यात घेऊन जाणार आहे. रामलल्लाचे अनोखे दर्शन घडवणारा मिशन अयोध्या हा भारतातला पहिला चित्रपट आहे. अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या मंदिराची स्थापना झाल्यानंतर कोणत्याही चित्रपटाचे अयोध्येमध्ये चित्रीकरण झाले नाही. ही संधी दिग्दर्शक समीर रमेश सुर्वे आणि निर्माते कृष्णा दादाराव शिंदे, योगिता कृष्णा शिंदे यांच्या RK Yogini film production private limited निर्मित मिशन अयोध्या या चित्रपटाद्वारे उपलब्ध झाली आहे. नव्या वर्षात 23 जानेवारी 2025 रोजी राम मंदिर स्थापनेच्या प्रथम वर्षपूर्तीचे औचित्य साधून मिशन अयोध्या महाराष्ट्रातील चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. मिशन अयोध्या हा केवळ एक चित्रपट नसून अयोध्या श्रीराम मंदिर, श्रीरामांचे आदर्श विचार जगभर पोहोचवण्याचे एक मिशन आहे. हा चित्रपट प्रभू श्रीरामांच्या अनंत भक्तीसाठी समर्पित एक अद्भुत प्रवास आहे. मला विश्वास आहे की मिशन अयोध्या प्रेक्षकांना प्रभू श्रीरामांच्या चरणाशी आत्मीयतेने जोडेल आणि त्यांच्या जीवनात सकारात्मकता निर्माण करेल, असे दिग्दर्शक समीर रमेश सुर्वे म्हणाले आहे. अत्यंत जिव्हाळ्याचा विषय मांडणाऱ्या मिशन अयोध्या या चित्रपटाचे अयोध्येसह उत्तर प्रदेशातील जौनपूर तसंच महाराष्ट्रात मुंबई आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर अशा विविध ठिकाणी चित्रीकरण झाले आहे. या चित्रपटाच्या शीर्षकामुळे या चित्रपटाविषयी रसिकांच्या मनात विशेष कुतूहल निर्माण झाले आहे. येत्या 23 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्रातील चित्रपटगृहामध्ये मिशन अयोध्या रसिकांना पाहायला मिळणार आहे.